नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीनशा व्हिडिओमध्ये. आपण आज कटोरी कशी वाढवायची ती बघूयात. तर कटोरी वाढवताना नेहमी प्रश्न पडतो की 1.5 इंच वाढवायचं, 1.25 इंच वाढवायचं, 1 इंच वाढवायचं, ते साईजनुसार किती आणि कसं वाढवायचं ते बघूयात. तर आपल्या मापानुसार परफेक्ट कटोरी बसावी त्यासाठी आपण चार्टनुसार कटोरी वाढवत असतो. त्यासाठी बघा, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. कुठल्याही साईजची कटोरी तुम्ही ह्याच पद्धतीनं वाढवायची आहे. थोडेफार बदल असतात ते करायचे आणि प्रत्येक साईजची कटोरी आपण ह्याच पद्धतीनं वाढवून घ्यायची आहे, म्हणजे तुमची कटोरी जी आहे ती परफेक्ट येईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मध्यभागी आपण ही कटोरी जी आहे ती आपली जशाच तशी ठेवून घेतलेली आहे. जशाच तशी ठेवून घेतल्याच्या नंतर कटोरी जी आहे ती आपण बरोबर अशी मार्किंग करून घ्यायची आहे. जशी आहे तशी आपण कटोरी मार्किंग करून घ्यायची आहे. तर हे आपण जशाच तसं मार्किंग केलेलं आहे. मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो खालचा भाग आहे आपल्याला ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा, हे अंतर आपलं जितकं येईल त्याचा मध्य काढायचा आहे. तर आपलं हे अंतर साईजनुसार कमी जास्त होऊ शकतं. ही 36 साईजची कटोरी आहे आपली, 36 साईजचा ब्लाऊज कटिंग केलेला आहे, त्यामध्ये निघालेली ही कटोरी आहे. तर ह्याचं 5.5 आलेलं आहे. 5.5 आहे तर 5.5चा मध्य आपल्याला घ्यायचा आहे 2.75 इंच. किंवा तुम्हाला मध्य काढायला जमत नसेल तर असं बरोबर घ्यायचं आणि ह्याचं डबल फोल्ड करायचं आहे. टेप जो आहे तो असा डबल फोल्ड करायचा, म्हणजे आपलं बरोबर त्याच ठिकाणी मार्किंग येतं. तर जिथं आपण मार्किंग केलेलं आहे तिथं लगेच खाली आपल्याला बरोबर 1.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे हे जे आहे ते आपण बरोबर 1.5 इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे जे 1.5 इंच आहे ते प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही 1.5 इंच घ्यायचं आहे. प्रत्येक ब्लाऊजला आपल्याला हे 1.5 इंच घ्यायचं आहे. खालचे जे अंतर आहे ते 1.5 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 36 साईजची कटोरी आहे आपली, तर इकडच्या साईजला आपल्याला बरोबर 1.25 इंच अंतर घ्यायचं आहे आणि इकडच्या हे साईडला आपल्याला 1.25 इंच अंतर घ्यायचं आहे. 1.5-1.5 इंच घेतलं तर कटोरी खूपच पसर होते, म्हणून आपण इकडल्या साईडला 1.25 इंच घेतलेला आहे आणि इकडच्या पण साईडला 1.25 इंच घेतलेला आहे, म्हणजे 1.025.
1.25 आपण असं घेतलेलं आहे. 1.25 इंच म्हणजे असं आपण घेत असतो. तर आता हे जे आहे ते आपण असं मार्किंग करायचं आहे आणि हे जे आहे ते आपण असं मार्किंग करायचं आहे. हे खालच्या साईडचं आपलं तयार झालेलं आहे. आता वरच्या साईडचं तयार करताना आपण जे आहे ते बिलकुल इथं अंतर वाढवून घ्यायचं नाही, जसाच्या तसं आपण खालच्या साईडला घ्यायचं आहे. म्हणजे इथं जर वाढवलं तर समोरचा गळा आपला गोल असतो, पायपिंग करताना ओढला जातो, त्यामुळे पसर होतो. मग आता आपण अर्धा इंच पाव इंच अंतर वाढवलं ते आणि ते मिळून जास्त होतं, म्हणून समोरचा गळा आपला व्यवस्थित येत नाही. म्हणून आपण हे जे आहे ते जशाच तसं क्रॉसमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आता इकडच्या साईडला आपल्याला फक्त मार्जिनसाठी पाव इंच घ्यायचं आहे आणि आपल्या हाताला करून घ्यायची आहे सरळ अशी कटोरी. फक्त मार्जिनसाठी आपल्याला इथं पाव इंच घ्यायचं आहे आणि फक्त मार्जिनसाठी पाव पाव इंच घेत घेत वाढवत वाढवत आपल्याला हे डॉट डॉटमध्ये वाढवत वाढवत गोलाकार द्यायचा आहे. आणि मग जे आहे ते आपण हे आहे ते व्यवस्थित असं गोलाकार देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं बघा ही कटोरी आपली इथं व्यवस्थित एकदम तयार झालेली आहे. आपण काय केलेलं आहे, सुरुवातीला आपण जशाच तशी कटोरी मार्किंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, जो आपला कटोरीचा जो खालचा पार्ट आहे जितका अंतर येईल त्याचा मध्य काढलेला आहे. आपण मध्य काढलेल्या ठिकाणी आपण खालच्या बाजूला 1.5 इंच घेतलेला आहे. तर ही आपली कटोरी 36 साईजची आहे, त्यामुळं आपण इकडच्या साईडला 1.25 इंच घेतलं, इकडच्या साईडला 1.25 इंच घेतलं आणि हे आपण क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण समोरच्या गळ्यापासून आपण क्रॉसमध्ये खाली मार्किंग केलेलं आहे. इथं काहीच घेतलेलं नाही आहे, कारण आपण आपला गळा पसर होऊ नये म्हणून क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इकडच्या साईडला पाव इंच अंतर घेत घेत वाढवत वाढवत आपण इथं असं अंतर वाढवलेलं आहे. बघा काय काय वेळेस काय होतं, आपण खालच्या साईडने असं वाढवलं ना तर कटोरी आहे ते आपली अशी निमुळती होते, त्यामुळं आपण फक्त इथं पाव इंच घ्यायचं इकडूनच वाढवत यायचं आहे, म्हणजे ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं ह्या 1.5 इंचाच्या. तर बघू शकता तुम्ही कटोरी आपली कशी एकदम परफेक्ट आणि एकदम गोल आलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजची कटोरी वाढवायची. तर आता बघा 28 आणि 30 साईजची कटोरी असेल तर इथं आणि इथं 1-1 इंच वाढवा. 40च्या पुढची कुठलीही कटोरी असेल तर इथं 1.5-1.5 इंच अंतर वाढवून घ्या, म्हणजे कटोरी तुमच्या मापाप्रमाणे तयार होईल. आणि हे खालच्या साईडचं जे 1.5 इंच अंतर आहे ते प्रत्येक साईजला 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्यामध्ये बदल करायचे आहेत. हे जे आहे ते आपण आता कट करूयात.
आता हे टोक हे टोक एकमेकावरती ठेवायचं. बरोबर असेल तर कट करायचं, नसेल तर बरोबर नसेल तर कट करायचं. आता हे आपलं परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीने हे आहे. तर टक्स कसा घालायचा, तर टक्स घालताना आपल्याला इकडच्या साईडला 1.5 इंच, इकडच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि वरती जे आहे ते आपल्याला 2.5 इंच घ्यायचं असतं. हे बघा, आपण परफेक्ट असं आपलं मार्किंग बरोबर 1.5-1.5 इंचावरती झालेलं आहे आणि टक्स जो आहे तो 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. आणि हे जे आहे ते आपण हे अशा पद्धतीने आपण टक्स घालायचा आहे. मी आता तुम्हाला कटोरी जी आहे ती तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी जी आहे ती वाढवून घ्यायची आहे. म्हणजे तुमची कटोरी आहे ती एकदम परफेक्ट येईल. आपली छाती खूपमध्ये कटोरी परफेक्ट बसेल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा, परफेक्ट कटोरी आली की आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो. त्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखीन जर काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.